बातमी पोलिसांनी दिलेल्या कबुलीची आहे. घटना घडल्यानंतर आरोपीला अटक करण्यात उशीर झाला. तब्बल तीन दिवसांनंतर आरोपीला अटक करण्यात आली अशी कबुलीच पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमारांनी दिलेली आहे. तर आरोपीला पकडण्यासाठी गावातील नागरिकांनी सहकार्य केलं, त्यांचे आभार सुद्धा अमितेश कुमार यांनी मानले आहेत.
आरोपी म अटक करण्यामध्ये उशिरा नक्कीच झाली, म्हणजे तीन दिवस झाली. खरं या तपासमध्ये प्रथम दिवशी फिर्याद आल्याचे दीड ते दोन तासाचे आत वेगवेगळे टीम्स लागून त्यामध्ये अंदाजन तेवीस C C T V cameras जे एस टी स्टँडचे आतील भागात आहे आणि फॉर्टी एट जे C C T V cameras बाहेर पुणे सिटी सर्वेलन्स प्रोजेक्टची असतील किंवा स्थानिक लोकल असतील त्याचे अवलोकन करून दीड ते दोन तासाचे आत आरोपीचे नाव निष्पन्न करण्यात आला होता.
तर या कबुलीसह अमितेश कुमारांनी एक खुलासा देखील केलेला आहे. पुण्यातील बलात्काराचा आरोपी दत्ता गाडेला पोलिसांना शरण येण्यापूर्वी त्याने आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा दावा गुनाट गावच्या ग्रामस्थांनी केला होता. गाडेच्या मानेवरती दोरखंडाचे व्रण आढळले अशी कबुली आता पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमारांनी केलेली आहे. एकंदरीतच आपण पाहतोय की यावरून कळून येत आहे की दत्ता गाडेनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. आधी खरं तर गुनाट ग्रामस्थांनी हा दावा केला होता, मात्र आता अमितेश कुमार यांनी त्याला दुजोरा दिलेला आहे.
मेडिकल एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे त्याचे गळ्यावर काही लिगेचर मार्क आहे, त्यावरून लिगेचर मार्कवरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात. दोरी तुटल्यामुळे ते आणि तिथे लोक इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही अशा प्रकारचे ते बातमी सांगतात. ही आत्ता व्हेरीफाय करण्यासाठी टीम तिथे जावा लागेल, ते आम्ही बघू. परंतु हे प्र प्राथमिक मेडिकलमध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गळ्यावर दिसते.
पुणे बलात्कार घटनेसंदर्भात कबुली दिली जातीये, खुलासे केले जात आहेत, तर काही धक्कादायक विधानही केली जातात. पहिलंच असं विधान केलंय मंत्री संजय सावकार यांनी. तर वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकार यांनी एक धक्कादायक प्रतिक्रिया दिलेली आहे. देशात अशा घटना घडत असतातच आणि कारवाई सातत्यानं चालूच राहते. महिला असो किंवा पुरुष असो, सगळे सुरक्षित राहिले पाहिजे, फक्त महिलाच सुरक्षित राहिल्या पाहिजेत, पुरुष नको असं नाही, असं विधान संजय सावकार यांनी केलंय.
असं म्हणता येत नाही आहे, एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही असं नाही आहे. असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्याजवळ सातत्याने चालू असते. घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्याजवळ सातत्याने चालू असते. महिला असो की पुरुष असो, प्रत्येकजण सुरक्षित राहायला पाहिजे. फक्त महिला सुरक्षित राहायला पाहिजे आणि पुरुष नको असं नाही आहे.
तर यावरून आता विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. संजय सावकारे यांचा राजीनामा घ्या अशीच मागणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलेली आहे.
आणि संजय सावकारे नावाचे ते मंत्रीच आहेत मला वाटतं. अशा घटना होत असतात. आमचे आर आर पाटील यांनी सव्वीस अकराच्या बॉम्ब स्फोटाच्या वेळेला असं एक वक्तव्य केलं होतं की बडे शहर में ऐसी छोटी छोटी घटना होती है, तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. या संजय सावकारेचा आणि या गृहराज्य मंत्र्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. इतकं असंवेदनशील व्यक्ती जर तुमच्या कॅबिनेटमध्ये असतील तर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा घेतला पाहिजे या लोकांनी.
एकंदरीतच पुण्याच्या या बलात्कार प्रकरणावरून वातावरण तापताना दिसतंय, प्रतिक्रिया येत आहेत, आरोप केले जात आहेत आणि कारवाई नेमकं कशी होतीये असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. प्रत्येक गोष्टीची अपडेट जाणून घेऊ घेत राहू. तुर्तास राज्यभरातील इतरही बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. मलकापुरामध्ये शेतकऱ्यांनी महावितरण विरोधात मोर्चा काढला. महावितरण कार्यालयात शेतकऱ्यांनी मका पिकाच्या वाळलेल्या पेंढ्या फेकत भार नियमनाविरोधात आंदोलन केलं. शेतात पाणी उपलब्ध असताना वीज नसल्यानं शेतातील पिकं वाळतायत असा आरोप आता शेतकरी करतायत आणि ते हतबल झाले, त्यामुळे हा मोर्चा काढण्यात आला. अंबरनाथमध्ये हत्या करण्यासाठी गायीला बेशुद्ध करत चोरून नेणाऱ्याला रंगे हात पकडला गेलाय. स्थानिकांनी आरोपीला अंबरनाथ पश्चिम पोलिसांच्या ताब्यात दिलं असून त्याच्यावरती गुन्हा दाखल केलाय. ब्रेड खाऊ घालत गायीला बेशुद्ध केल्याचं गायीच्या मालकानं बघितलं आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला. तर वाशिममध्ये पीतांबर महाराजांच्या यात्रा महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली आहे. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या यात्रा महोत्सवाला सुरुवात होते आणि या यात्रेत मोठ्या संख्येनं भाविक दर्शनाला येतात. मनमाड शहरात महाशिवरात्री उत्सव समितीकडून बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. या शर्यतींसाठी मोठ्या संख्येनं बैलगाडा शर्यत शौकीनांनी आपले बैल घोडे आणत शर्यतीत भाग घेतला. यावेळी मोठी गर्दीही झाली होती.
जळगावातील अमळनेर सानेनगर इथल्या बोरी नदी काठातील काठावरील सोन्याचा महादेव मंदिरावरती महाशिवरात्रीनिमित्त बारा गाड्या ओढल्या गेल्या आणि अनेक शिवभक्तांनी बारा गाड्यांवरती बसण्याचा आनंद लुटला. दरम्यान पालखी मिरवणूक आणि यात्रोत्सव संपन्न झाला. जळगावात एका नागरिकानं कुत्र्याला उलट उलट करून दुचाकीला बांधून जखमी केल्याची घटना घडलेली आहे. कुत्र्यानं बकरीचा चावा घेतला म्हणून नागरिकांना हा प्रकार केलाय. जखमी कुत्र्याची सुटका करत त्याच्यावरती पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचार केले जात आहेत. या व्यक्तीविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झालाय.
तूने कुत्ते को कैसे का लटकाया है? क्या नाम है तेरा? किधर रहता तू? रहता किधर तू? चलना. ये कुत्ता जिंदा है. और
लातूरमध्ये मालवाहू टेम्पोची दुचाकीला धडक देण्यात आली आणि लातूरमध्ये नांदेड महामार्गावरती मालवाहू टेम्पो आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान हे दोघेही तरुण गावाकडे येत असताना टेम्पोनं दुचाकीला धडक दिली. सिमेंट मिक्सरच्या ट्रक खाली आल्यानं दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालेला आहे. सायन धारावी परिसरात ही भीषण घटना घडली आहे. भरधाव आरएमसी मिक्सर ट्रक चालकाचं वाहनावरचं नियंत्रण सुटलं. मिक्सर ट्रक दुचाकीस्वाराला जाऊन धडकला आणि नागरिकांनी मिक्सर चालकाला पकडून यावेळी शाहूनगर पोलिसांच्या ताब्यात दिलं. बुलढाण्याच्या खामगाव बोधा मार्गावरती कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. अपघातानंतर लगेचच दुचाकीनं पेट घेतला, पण सुदैवानं चालक थोडक्यात बचावला. गंभीर जखमी झालेल्या दुचाकीस्वाराला अपघातातील कार चालकानंच रुग्णालयात दाखल केलं.
Hello hello hello.
Alibag स्थानकासमोर भीषण अपघात झाला. यावेळी दोन एसटी बसमध्ये चिरडून मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर मृताच्या संतप्त नातेवाईकांकडून बसेसच्या काचा फोडण्यात आल्या. भंडाऱ्यातील धारगावमध्ये राष्ट्रीय महामार्गावरती अपघात झाला. यावेळी दुचाकीवरती गावाकडे जाणाऱ्या तिघांना अज्ञात वाहनानं जबर धडक दिली, ज्यात एकाचा मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झालेत. हे तिघेही महाशिवरात्रीनिमित्त कोकणगडमध्ये महादेवाच्या मंदिरात दर्शन घेऊन गावाकडे निघाले होते. मुख्यमंत्री कार्यालयावरती हल्ल्याची धमकी देण्यात आली आहे. वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाकिस्तानी नंबरवरून धमकी आल्याची माहिती आहे. बुधवारी हा धमकीचा मेसेज आला असून पोलीस आता सतर्क झालेत. एका पीडितेवरती बलात्कार केल्यानंतर आरोपी दत्ता गाडे आणखी एका महिलेच्या शोधात होता अशी धक्कादायक माहिती आहे. बलात्कार केल्यानंतर घटनेवेळी आरोपी गाडे दोन तास स्वारगेट स्थानकातच फिरत होता. सीसीटीव्हीच्या तांत्रिक विश्लेषणातून हा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात जुगार आणि मटक्याचे अड्डे चालू असल्याचे आरोप कॉम्रेड सतीशचंद्र कांबळेंनी केलाय. पोलीस याची तक्रार घेत नसल्यानं आपलं सरकार या पोर्टलवरून कांबळेंनी तक्रार नोंदवली आहे आणि त्याची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
त्यांचा गट्टा हे त्यावेळचे आमदार प्रकाश आबिटकर आणि आमचं प्रेस नोट मिळाली का?
रायगडच्या पोलादपूरमधील लाचखोर तहसीलदार कपिल घोरपडेवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. जमीन दाव्याच्या निकालाप्रकरणी तीन लाखांची मागणी करून अडीच लाख रुपयांवरती तडजोड केल्याचा त्याच्यावरती आरोप आहे. सापळा रचल्याचं कळाल्यानं घोरपडेनं लाच स्वीकारली नाही, पण तडजोड सिद्ध झाल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दिली आहे. लातूरमध्ये एका पस्तीस वर्षीय मुलानं आईवरती कुऱ्हाडीनं वार करून हत्या केली आहे. जमिनीच्या वादातील कारणावरून आईच्या डोक्यात कुऱ्हाड मारली. दरम्यान पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेह पाण्याच्या हौदात फेकून दिला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात आरोपी मुलावरती गुन्हा दाखल झालाय. मुंबईच्या मेघवाडी पोलिसांनी जोगेश्वरीच्या प्रेम नगरमधून प्रेमनगरमधून कोडीनयुक्त कफ सिरपचा साठा जप्त केलाय. कफ सिरपच्या एक हजार एकशे पंच्याण्णव बाटल्यांची किंमत पाच लाख सत्त्याण्णव हजार रुपये इतकी आहे. छापेमारी दरम्यान पळून गेलेला मुख्य आरोपी शमशाद शेखला पोलिसांनी गोव्यातून अटक केली आहे. मावळच्या देहूमध्ये सुमारे तीन लाखांच्या अफूची शेती करण्यात आली आहे. पोलिसांनी पाहणी केल्यावरती अफूची शेती असल्याचं समोर आलं. शेतकऱ्यानं आपल्या कांद्याच्या शेतात अफूची शेती केली. त्यानं दोनशे अठरा झाडांची लागवड केली. ती झाडं आता पोलिसांनी जप्त केली आहे. रायगडच्या पोलादपूरमधील लाचखोर तहसीलदार कपिल घोरपडेवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. जमीन दाव्याच्या निकालाप्रकरणी तीन लाखांची मागणी करून अडीच लाखांवरती त्याने तडजोड केली होती असा आरोप आहे. तर सापळा रचल्याचं कळल्यानं घोरपडेनं लाच स्वीकारली नाही, पण तडजोड झाल्याचं सिद्ध झाल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दिली आहे. भारतीय शेअर बाजारात मोठी घसरण झाली आहे. सेन्सेक्स हजारपेक्षा जास्त अंकांनी घसरलाय, तर निफ्टीमध्येही तीनशे पेक्षा जास्त अंकांची घसरण आहे. निफ्टीनं बावीस हजार दोनशे अठ्ठेचाळीसची पातळी तोडली. बँक निफ्टीही चारशे अंकांनी घसरला आणि यामुळे गुंतवणूकदारांचं सहा लाख कोटींचं नुकसान झालंय. आणि यानंतर बुलेटिनमध्ये आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. बुलढाण्यातून ही बातमी समोर येते. बुलढाण्याच्या खामगावमध्ये प्रचंड राडा झालेला आहे. दोन गट एकमेकांना भिडलेत, एकमेकांवरती दगडफेकही करण्यात आली आहे. पुतळे परवानगीशिवाय बसवल्यावरून ही हाणामारी झाल्याचं कळतंय. शिवाजी महाराज आंबेडकरांचा पुतळा बसवण्यावरून हा वाद झाल्याचं आता कळतंय.
आपले प्रतिनिधी संजय जाधव जोडले गेलेत. संजय, नेमकं पुतळे बसवण्याचं हे प्रकरण काय ज्यामुळे राडा झालाय?
खामगाव तालुक्यातील वझर नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अगोदर काही दिवसापूर्वी बसवला होता. त्यानंतर तिथे आंबेडकरी जनतेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काल परवा बसवण्यात आलेला आहे आणि आज ग्रामसभा होती. तिथे ग्रामसभेमध्ये बाचाबाची झाली आणि त्यामध्ये हाणामारीचं रूपांतर झालं आणि दगडफेक सुद्धा झालेली आहे. पोलीस तिथे घटनास्थळावर पोहोचलेले आहेत आणि परिस्थितीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
अच्छा, धन्यवाद संजय. सविस्तर अपडेट आपल्याकडून या संदर्भातली घेत राहू. तुर्तास साम टीव्हीवरती आपण पाहतोय की बुलढाण्याच्या या गावामध्ये राडा झालेला आहे. तर दोन गटामध्ये हा राडा झाल्याचं कळत आहे. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि शिवाजी महाराजांचा पुतळा हे बसवण्यावरून हा राडा झाल्याचं कळत आहे. परवानगी न घेताच पुतळा बसवला गेला असा आरोप एका गटानं केलाय आणि म्हणून या दोन्ही गटांमध्ये राडा झालेला आहे. पोलीस या ठिकाणी सध्या पोहोचलेले आहेत. सगळा प्रकार जो आहे, सगळा तणाव जो आहे तो निवळण्याच्या प्रतीक्षेत ते आहेत. सगळ्या दोन्ही गटांना, या लोकांना शांत करण्याचा प्रयत्न पोलीस करताना दिसत आहेत. तर एकंदरीतच पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी संजय जाधव आपल्या सोबत आहेत. संजय, हा राडा सुरू असल्याचं कळतंय, पोलीस शर्थीचे प्रयत्न करतायत या सगळ्यांना शांत करण्यामध्ये, मात्र लोक शांत होताना दिसत नाहीये. नेमकं परिस्थिती कशी आहे?
दोन पुतळ्यावरून वाद झालेला आहे. वादात रूपांतर ते हाणामार हाणामारी झाला आणि नंतर ते दगडफेकीमध्ये रूपांतर झालं. पोलीस सध्या तिथे घटनास्थळावर पोहोचलेली आहे. पोलीस दोन गटामधले जे लोक आहेत त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण परिस्थिती सध्या तणावग्रस्त दिसून येत आहे.
हा, सध्या आपण पाहतोय की तणावाची परिस्थिती या ठिकाणी दिसतेय, मात्र दोन गट जे आहेत ते भिडलेले आहेत. बुलढाण्याच्या खामगावमध्ये हा संपूर्ण प्रकार होताना दिसतोय. नेमकं आता पुढे कारवाई कशी केली जाणार आहे, शांत करतायत पोलीस या सगळ्यांना, हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद, आपण अगदी सविस्तर अपडेट या संदर्भात दिलेली आहे. आणि यानंतर आता आपण वळतोय टॉप फिफ्टीकडे. उर्वरित बातम्यांचा पुन्हा एकदा वेगवान आढावा घेऊयात. केंद्राच्या निर्यातीबाबतच्या धरसोड धोरणाचा फटका नाशिकमधील कांदा उत्पादकांना बसतोय. गेल्या वर्षीपेक्षा कांदा निर्यातीत तब्बल वीस टक्क्यांनी घट झालेली आहे. गेल्या वर्षी सुमारे पंचवीस लाख टन कांदा निर्यात झाला, तर यंदा सतरा लाख टन कांदा निर्यात झालाय. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा कांदा निर्यातीत सहाशे शहाण्णव कोटी रुपयांची घट झाली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये चक्क माणसाला बर्ड फ्लूची लागण झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. बर्ड फ्लूचा एक संशयित रुग्ण आढळल्याची धक्कादायक माहिती आहे. संशयित रुग्णामध्ये बर्ड फ्लूची लक्षणं आढळली असून तपासणीसाठी त्याचा स्वॅब टेस्ट आता घेण्यात आलेली आहे.
आणि आता तुमच्या कामाची बातमी आहे. ऑन ड्युटी डुलकी दिल्यामुळे अनेकांना आपली नोकरी गमवावी लागली आहे. पण आता कामाच्या ठिकाणी डोळा लागला तर फिकर नॉट, कारण कामाच्या ठिकाणी डुलकी घेणं किंवा आराम करणं हा गुन्हा नाही असे निर्देशच कोर्टानं दिलेत. कर्नाटकातील एक पोलीस कॉन्स्टेबल चंद्रशेखर यांचा कामाच्या वेळी डुलकी घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. या विरोधातच कर्मचाऱ्यांना हायकोर्टात धाव घेतली. सुनावणी करताना न्यायाधीशांनी संविधानानुसार लोकांना झोपण्याचा, आराम करण्याचा अधिकार आहे असं सांगितलं आणि या प्रकरणात याचिकाकर्त्यालाच कामाच्या ठिकाणी झोप लागली हा गुन्हा मानला जाऊ शकत नाही असं न्यायाधीश म्हणाले.